हे पहा, कांदा लावणी चालू आहे. हे कांद्याचं रोप. हे पहा, मी भेंडी घेतली. ही काही घरची भेंडी नाहीये, बाजारातली भेंडी आहे. तर तर हे पहा, मी गॅस चालू केलेला आहे आणि आता थोडीशी कढई गरम होऊ देते आणि भेंडी मस्त परतून घेते.
त्यावर कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि जिरे मोहरी टाकली. ते जिरे मोहरी नाही टाकली कारण आम्हाला उपवासाची भेंडीसारखी काही करायची होती. तर मग मी भेंडी परतून घेतली आणि मिरची आणि शेंगदाण्याचा मसाला काढून घेतला होता, तर तो पण टाकला तो भेंडी परतून झाल्यानंतर.
दही एवढं टाकायचं का? दही भेंडी ही अशा प्रकारे बनवलेली आहे मी.
आणि मग दही टाकलं चवीनुसार, आंबट गोड
सगळे कांदे लावायला गेले, तर एवढे मोठे भांडे मलाच घासावं लागत होते. आता मी एकटीच आहे, त्याच्यामुळं सगळे गेले कामाला, मला पण काम लावून घेत ठेवलंय. मग हम्म काय म्हणली? तर अशा प्रकारे आम्ही पाथर्डीला चाललेलो आहोत.
आवरलं आणि आम्हाला जायचं होतं थोडंसं पाथर्डीला. पाथर्डीला गेलो अशा प्रकारे आम्ही स्कूटीवर. आणि इथं पहा, ही पाथर्डीमध्ये खूप गर्दी गर्दी होती. आणि नंतर पार्लरमध्ये गेलो आणि मला आज हेअरकट करायचा होता, तर खूप माझे केस लाँग आहेत म्हणून थोडेसे म्हटलं कट करावं. आणि मग अशा प्रकारे मी हेअरकट करून घेतला, थोडेसे कट केले केस, खूप छान दिसत होते मग. आणि नंतर मग आम्ही घरी आलो लवकरच, खूप गर्दी होती पाथर्डीला म्हणून.
हे पहा, आमची कांद्याची लावणी चालू आहे आणि अशा प्रकारे कांद्याची लावणी झालेली आहे. हा.
नंतर पायल म्हटली, माझे केस कट करतेस का? तर मग चल म्हटलं, तुझे केस कट करून देते. आणि मग मी तिचे पण केस थोडेसे खूप शेंडे फुटले होते तर कट करून घेतले. आणि पण मम्मी व्हिडिओ पाहत होती, तर मम्मी म्हणते, अगं बाई, अशा प्रकारे व्हिडिओ पाहत होती. आणि नंतर मग आज वसुबारस होती, तर मग मी गाईची आणि गाईच्या पिल्लाची पूजा करून घेतली अशा प्रकारे. आणि धिरडा एकच बनवला मी. अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे लॉंग, तर सगळ्यांनी पहा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि अशाच प्रकारे मी चांगले अजून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही खूप सपोर्ट करा. धन्यवाद.